नमस्कार मित्रांनो, आपण आत्ता डायरेक्ट फायनली रवींद्र काळे सरांच्या घरी येऊन पोहोचलेलो आहोत. मराठी सिने अभिनेते आणि साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये 250पेक्षा जास्त चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे सरांनी. सर नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आणि आता आपण सरांसोबत आपल्याला जे महत्त्वाचं काम आहे झेन आंब्याबद्दल त्यांनी मला कॉल केला आहे. तर आज आपण त्यांच्या घरी येऊन त्यांना संपूर्ण मार्गदर्शन करणार आहोत. त्यांना पण जवळपास 4 ते 5 एकर झेन आंबा लागवड करायचा आहे. तर त्यानंतर आपण परत भेटूया.
नमस्कार.
हे बघा मित्रांनो, ॲक्टर रवींद्र काळे सर आपला हा झेन आंबा कापतायत आणि कापून आणि खाऊन दाखवणार आहेत ते आहे कसा आहे. आणि सर त्याची कोय पण खूप बारीक असते.
नाही, आहे आहे.